नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pj drivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय थोडासा वेगळ्या स्वरूपाचा आहे, कारण मी रोज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ट्रेनिंग विषयी माहिती द्यायचो, नवीन नवीन ट्रिक्स सांगून मी तुम्हाला एकदम प्रॉपर ट्रेनिंग द्यायचो. पण आज मी ट्रेनिंग न देता काही वेगळ्या विषयावर थोडंसं बोलणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मित्रांनो मी प्रामाणिकपणाने एक रिक्वेस्ट करतो की माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या जवळील व्यक्तींना, कारण हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. माझ्या यूट्यूब चॅनलविषयी चुकीची माहिती देशात, समाजात किंवा या महाराष्ट्रात जाता कामा नये, हाच माझा एकमेव उद्देश आहे. कारण मी हे यूट्यूब चॅनल साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू केलं. अचानक माझ्या डोक्यात आलं, कारण मी गेली बारा वर्ष ड्रायव्हिंग क्षेत्रात ॲज अ इन्स्ट्रक्टर म्हणून मी काम करतोय, प्रामाणिकपणाने काम करतोय, खूप छान मी गाडी शिकवतोय. ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी व्हावं, तो शिकणारा स्टुडंट प्रॉपर ट्रेन व्हावा, पूर्ण माहिती विकसित करून त्याच्या डोक्यात घेऊन तो ड्रायव्हिंग करावा, तो त्याची फॅमिली, समोरील फॅमिली, समोरील व्यक्ती सर्वांना तो सेफ सुरक्षित ठेवून रस्त्यावर ड्रायव्हिंग करावा, हाच माझा एकमेव उद्देश, हेतू मी माझ्या मनात ठेवून मी आज बारा वर्ष ड्रायव्हिंग क्षेत्रात मी प्रामाणिकपणाने गाडी शिकवतोय. तेवढे माझ्याविषयी चांगले रिव्ह्यू सुद्धा आहेत, गुगल सर्च करू शकता. खूप लोक मला म्हणतात की सर तुम्ही खूप छान गाडी शिकवता, खूप छान बोलता, तुमचं बोलणं खूप सोपं आहे, साध्या पद्धतीचं आहे, तुमचं टेक्निक फार आवडतं, म्हणून मला सतत कॉल येत राहतात. मी जसं यूट्यूब चॅनल ओपन केलं फेब्रुवारी महिन्यात, तेव्हापासून तरी बरेचसे कॉल मला येऊ लागले. अगदी सांगली, सातारा, कोल्हापूर, लातूर, महाबळेश्वर, नाशिक असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, मुंबई असेल, विविध भागातून मला फोन आलेत की सर तुम्ही खूप छान गाडी शिकवता, खूप छान बोलता, आम्हाला तुमचं ट्रेनिंग फार आवडतं, आम्हालाही तुमच्याकडे गाडी शिकायची आहे, तुमचं चॅनल आम्ही बघतोय. हे तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट माझ्यावर सतत मित्रांनो असू द्या. मी तुमच्यासाठी खूप छान प्रकारे गाडी शिकवण, नवीन नवीन ट्रिक्स घेऊन येईल, त्यामुळे तुमचं प्रेम मला असू द्या. आणि माझ्या ह्या व्हिडिओ बनवण्याचा चुकीचा मेसेज दुसरीकडे जाता कामा नये याची तुम्हालाही काळजी घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही जे काय माझे सबस्क्रायबर आहे आहेत साधारण सहा हजार तीनशे सबस्क्रायबर आहेत माझे, हे फक्त तीन महिन्यामध्ये माझे सहा हजार तीनशे सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. फेब्रुवारी महिन्यात मी चॅनल ओपन केलं, चॅनल ओपन केल्यानंतर साधारण फेब्रुवारी महिन्यात माझे सातशे आठशे सबस्क्रायबर झाले. मार्चमध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं, म्हणजे एक दीड महिन्यात माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तिथून पुढील दीड महिन्यामध्ये माझे डायरेक्ट पाच हजार सबस्क्रायबर वाढले, म्हणजे आज माझे सहा हजार तीनशे सबस्क्रायबर आहेत, माझं चॅनल मॉनिटाईज झालं. हे सर्व तुमचा आशीर्वाद, तुमच्या प्रेमामुळे झालेलं आहे मित्रांनो. तुमचा हात जोडून मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. तुमचा प्रेम, तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. आणि मी माझ्या मूळ मुद्द्यावर येतो मित्रांनो. मी जे गाडी शिकवतोय ते गाडी शिकवण्याचा उद्देश माझा हाच आहे, पुन्हा रिपीट करतो की तुम्ही प्रॉपर ट्रेन व्हावं. आणि मी आणखीन एक विषयावर बोलायचं आहे मित्रांनो की मी काही persnal trening सुद्धा घेतो. persnal trening मी कुणाला घेतो हे फार महत्त्वाचं आहे, लक्ष देऊन ऐका तुम्ही की persnal trening मी कुणाचं घेतो. ज्या व्यक्तीचा, ज्या स्टुडंटचा ड्रायव्हिंग स्कूलला एक पंचवीस ते तीस दिवसाचा पूर्ण असा कोर्स कंप्लीट झालेला आहे, तो व्यक्ती त्याच्या घरी जाऊन त्याच्या रिलेटिव्ह सोबत, लेडीज असेल तिच्या मिस्टरांसोबत त्यांच्या, किंवा वडील, भाऊ, बहीण यांच्यासोबत जेव्हा तुम्ही क्लास झाल्यावर प्रॅक्टिस करता, प्रॅक्टिस करता करता तुम्हाला भीती वाटते, घरची गाडी काढायला भीती वाटते, तुमच्या घरचे व्यक्ती, रिलेटिव्ह तुम्हाला व्यवस्थित कोऑपरेट करत नाहीत, व्यवस्थित सांगत नाहीत, चिडतात, ओरडतात, पेशन्स नसतो त्यांना, त्यामुळे चुकून तुमच्याकडनं ॲक्सिलेटर दाबला जाऊ शकतो आणि ॲक्सिडेंट होऊ शकतो. अशा वेळेस तो स्टुडंट घाबरतो आणि घाबरून तो आम्हाला कॉल करतो की सर तुम्ही आम्हाला आमच्याच गाडीवर एक काही अर्धा दिवस तुम्ही ट्रेनिंगला याल का? तर त्यावेळेस आम्ही म्हणजे मी त्यावेळेस त्या स्टुडंटकडे जातो आणि त्याला मी गाडी शिकवतो. पण मी गाडी शिकवताना माझी काही नियमावली आहे मित्रांनो, कारण ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनच्या नियमाप्रमाणे मी गाडी शिकवतो, सर्व नियमांचं मी पालन करतो. अगोदर मी त्या स्टुडंटला एक तासभर एका मोठ्या अशा क्रिकेटसारख्या मोठ्या ग्राउंडमध्ये जाऊन मी त्याला एक तासभर ट्रेनिंग देतो. तिथं त्याचा युटर्न, हाफ क्लच, गाडी उचलणे, थांबवणे, ब्रेक कसा दाबायचा याविषयी त्याला मी योग्य मार्गदर्शन देतो. ते एक तासात मी पाहतो की त्या विद्यार्थ्याला बेसिक नॉलेज आहे का, त्याला गाडी येऊ शकते का. जर त्याला येत असेल, बेसिक नॉलेज असेल ए बी सीचं, तरच ती मी त्या व्यक्तीला persnal trening देतो. जर मला वाटलं की या व्यक्तीला पूर्ण विसर पडलेला आहे तर त्या व्यक्तीला मी पुन्हा सजेशन करतो की तुमच्या जवळील एखाद्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तुम्ही जा, तिथे तुम्ही प्रॉपर पुन्हा एकदा गाडी शिका. शिकून झाल्यावर पुन्हा तुम्ही घरच्यांसोबत थोडी प्रॅक्टिस करा. जर नाही जमलं तर मला कॉल करा, मग मी येऊन तुम्हाला तुमच्या गाडीवर ट्रेनिंग देतो. मी असं स्पष्ट शब्दात सांगतो, कोणत्याही फ्रेशर स्टुडंटला मी persnal trening देत नाही. त्यामुळे जर कोणी फ्रेशर स्टुडंट असेल ज्याचा क्लास झालेला नाहीये त्यांनी मला कृपया कॉल करू नये. त्यांनी अगोदर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जावं, तिथं पूर्ण कोर्स कंप्लीट करावा, तिथून घरी प्रॅक्टिस करावी. जमत नसेल तर मला कॉल करावा, मग मी त्याला येऊन त्याच्या गाडीवर थोडंसं ट्रेनिंग देईन. हेच माझं persnal trening आहे मित्रांनो. त्यामुळे माझ्याविषयी चुकीचा मेसेज जाता कामा नये, त्यासाठी हा मी व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे, कारण ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तुम्हाला तुमच्या गाडीवर प्रॅक्टिस करताना कंपल्सरी तुम्हाला एल लावायचे, लर्निंग लायसन्स जवळ ठेवायचे, एक परमनंट लायसन्सवाला व्यक्ती तुमच्यासोबत असायलाच हवा, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. आणि मीही ती काळजी घेतो. मीही कुणाला जर त्याच्या गाडीवर ट्रेनिंग देत असेल तर त्याच्याकडे लर्निंग लायसन्स एल लावून घेतो.
आणि मगच मी त्याला गाडी शिकवतो. आणि मी त्याला डायरेक्ट डायरेक्ट ट्रॅफिकमध्ये शिकवत नाही, मी त्याला अगोदर ग्राउंडमध्येच घेऊन जातो. दोन ते चार दिवस मी ग्राउंडमध्येच काढतो, सर्व बेसवर त्याच्या काम करून मगच त्याला थोडंसं ट्रॅफिक कमी ट्रॅफिक ट्रॅफिक कमी ट्रॅफिकमध्ये मी त्याला प्रॅक्टिस देतो मित्रांनो. हेच माझं persnal trening आहे. कारण जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलला कोर्स लावण्यासाठी जाता त्यावेळेस ड्रायव्हिंग स्कूलला तुम्ही विचारता की सर आम्ही तुमच्याकडे क्लास कंप्लीट केल्यावर आम्ही प्रॅक्टिस कशी करायची, त्यावेळेस drivingschool थ्रू करून सुद्धा तुम्हाला हेच सांगण्यात येतं की सर आमचा कोर्स झाल्यावर तुम्ही तुमच्या घरच्या व्यक्तीसोबत एक पंधरा दिवस महिनाभर थोडं कमी ट्रॅफिकला ग्राउंडला प्रॅक्टिस करा, मग तुम्हाला गाडी येऊन जाईल. मग तो स्टुडंट क्लास कंप्लीट झाल्यावर त्याच्या घरच्या व्यक्तीसोबत प्रॅक्टिस करतो. करता करता घरचे व्यक्ती थोडं चिडतात, पेशन्स नसतो, चुकून त्यांच्याकडनं ॲक्सेलरेटर दाबला जाऊ शकतो ओरडण्यामुळं. मग तेव्हाच ती व्यक्ती आम्हाला कॉल करते, म्हणजे मला कॉल करते की सर प्रवीण सर तुम्हीच मला काही दिवस ट्रेनिंग द्या, तुमचं शिकवणं तुमचं बोलणं तुमच्याकडे पेशन्स आहे आणि असंही तुमच्यासोबत आम्ही सेफ आहोत घरच्यापेक्षा, कारण तुम्ही कंट्रोलमध्ये आम्हाला गाडी शिकवता, तुम्हाला काही आयडिया असतात, तुमच्याकडे बारा बारा पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स असतो असं स्टुडंट आम्हाला सांगतात. म्हणूनच अशा स्टुडंटला मी persnal trening देतो आणि माझा बारा वर्षाचा अनुभव मी तिथे पूर्णपणे वापरतो. अति उत्साहीपणा मी करत नाही, कारण शेवटी रिस्क आहे. त्याची मी persnal trening घेताना रिसिटसुद्धा पाहतो की तो ड्रायव्हिंग स्कूलला पूर्ण कोर्स कंप्लीट केलेला आहे का, ती रिसीट पाहूनच मी त्याला persnal trening देतो. हेच मला तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ माझा प्रामाणिकपणाने तुम्ही शेअर करा, सर्वांना कळू द्या, कारण मी तुमच्यासाठी आणखीन काही नवनवीन व्हिडिओज नक्की घेऊन येईल. आणि आणखीन एक सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं मित्रांनो, माझ्याकडे कार नसल्या कारणाने मला काही अडचणी येत आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून माझे काही व्हिडिओ लेट येतात तुमच्यापर्यंत, येतील पण थोडंसं लेट येतील, कारण मी आता ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर पण व्हिडिओ बनवणार नाहीये. समजून घ्या, काही प्रॉब्लेम्स आहेत मलाही सुद्धा, त्यामुळे माझे व्हिडिओ थोडंसं लेट येतील, पण येतील तुमच्यासाठी, कारण तुम्हाला प्रॉपरली ट्रेन करणं, तुम्हाला प्रॉपर माहिती देणं हाच माझा एकमेव उद्देश आहे. आणि माझ्या या pjdrivingtricks या यूट्यूब चॅनलचा सुद्धा हाच उद्देश आहे की ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी व्हावं आणि स्टुडंट प्रॉपरली ट्रेन व्हावा. ह्याच उद्देशानं मी जोमानं प्रयत्न करतोय आणि तुम्हाला मी गाडी शिकवतोय. त्यामुळे मला सपोर्ट करा, मला मदत करा आणि माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहा, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय. सुरक्षित सेफ ड्रायव्हिंग करा, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी करा, ड्रिंक करून ड्रायव्हिंग करू नका, नियमाचं पालन करा, सीट बेल्ट कंपल्सरी लावा, झेब्रा क्रॉसिंग क्रॉस करू नका, सिग्नलला सिग्नल तोडू नका, आर टी ओच्या सर्व नियमांचं पालन करा, वाहतुकीच्या सर्व सर्व नियमांचं पालन करा, ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनच्या सर्व नियमांचं पालन करा आणि सुरक्षित ड्रायव्हिंग करा. हेच मला माझ्या या पीजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तर नक्कीच पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.